पिंपरी चिंचवड शहर राज्यात नव्हे तर देशात औद्योगिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात स्वतःची अशी वेगळी ओळख असणारे झपाट्याने वाढणारे शहर आहे. आज या शहरातील अनेक तरुण परदेशामध्ये मोठ्या पदावर काम करण्यासाठी बाहेर देशात आहेत, जे की खऱ्या अर्थाने एक राष्ट्रबांधणीचे पण काम आहे. या अपरिहार्यतेमुळे अनेकांचे आईबाबा मात्र येथे एकटे राहतात. आपली संस्कृती कायम आपल्याला ज्येष्ठांचा आदर करण्याचे शिकवते. पिंपरी चिंचवड पोलीस म्हणून आमच्या असे लक्षात आले की फक्त पोलीस दृष्टिकोनातूनच नाही तर ज्येष्ठांच्या अडचणी समजून घेऊन ते व्यापक पद्धतीने सोडवणे आवश्यक आहे. त्यातूनच जेष्ठानुबंध नावाचे ज्येष्ठ नागरिकांसाठी ॲप तयार करण्यात आले. या ॲपमध्ये ज्येष्ठ नागरिकांना थेट, सुलभ आणि तात्काळ पोलिसांच्या मार्फत मदत उपलब्ध करून दिली जाईल. ज्येष्ठ नागरिकांना लागणारी सर्व माहिती, राहत्या परिसरातील हॉस्पिटल्सची नावे, ॲम्ब्युलन्स सेवा, तात्काळ मदत संपर्क क्रमांक इत्यादी माहिती सुलभरित्या एका क्लिकवर उपलब्ध केली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी कुशल आणि प्रशिक्षित अंमलदार यांचा स्वतंत्र विभाग ट्वेंटी फोर बाय सेवन तयार करण्यात आला आहे. तसेच सदर ॲपमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग करून ज्येष्ठ नागरिकांना दिलेले सेवांचे विश्लेषण करून सेवा अधिक गुणात्मक पद्धतीने पुरवणार आहोत. आतापर्यंत तब्बल वीस हजार ज्येष्ठ नागरिकांनी या ॲपमध्ये रजिस्ट्रेशन केले आहे. यासोबत ज्येष्ठ नागरिकांना इतर कोणतीही मदत अचानकपणे लागल्यास, जसे की औषधे हवी आहेत, काही महत्त्वाचा किराणा हवा आहे किंवा आमच्याकडे काहीही काम नाही पण फक्त गप्पा मारायच्या आहेत, तरीही आम्ही आहोत तुमचे अनुभव ऐकायला आणि तुमच्याशी संवाद साधण्यासाठी. We are there twenty four by seven. जेष्ठानुबंध हे केवळ एक ॲप नाही, हा आहे आपल्या ज्येष्ठांसोबत जोडलेला ऋणानुबंध. ही केवळ सेवा नाही तर एका पिढीने दुसऱ्या पिढीला दिलेलं प्रेमाचं, आदराचं आणि सुरक्षिततेचं वचन आहे. मूल्य जपणाऱ्या समाजाची आधुनिक ओळख म्हणजेच जेष्ठानुबंध.